ब्रह्मकुमारीज मिरजच्या वतीने प्रथमच महाशिवरात्रीनिमित्त शिव अनुभूती महोत्सव कार्यक्रम. प्रजापिता ब्रह्मकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालयास नव्वद वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने महाशिवरात्रीनिमित्त मिरजेत प्रथमच शिव अनुभूती महोत्सव कार्यक्रम अंतर्गत शांतीयात्रा, छत्तीस फूट शिवलिंग दर्शन, बारा ज्योतिर्लिंग दर्शन व सहस्त्र शिवलिंग दर्शन तसेच त्रिदिवसीय राजयोग शिबिर इत्यादी कार्यक्रम आठ फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत new O two garden, Sanglikar मळा, मिरज येथे आयोजित केले आहे. यात दिनांक आठ फेब्रुवारी रोजी शांतीयात्रा काढली जाईल. याची सुरुवात पाटील हौद, कमान वेस, न्यू टू पार्क, मनोज शिंदे बंगला, सन्मित्र कॉलनी, लोकमान्य कॉलनी, रमा उद्यान, श्रीकृष्ण मंदिर शेवट या मार्गातून काढली जाणार आहे. यात विश्वशांतीचे संदेश सांगणारे फलक आणि चित्ररथ तसेच हजारोंच्या संख्येने लोक विविध भागातून उपस्थित राहणार आहेत. तसेच मंगळवार व बुधवार दहा व अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी सहा ते सकाळी दहापर्यंत, सायंकाळी पाच ते रात्री नऊपर्यंत प्रमुख आकर्षण असून छत्तीस फूट शिवलिंग दर्शन, बारा ज्योतिर्लिंग दर्शन, सहस्त्र शिवलिंग दर्शन दाखवण्यात व माहिती सांगण्यात येणार आहे. हे पाहण्यासाठी सर्वांना मोफत प्रवेश देण्यात येईल. तसेच बारा, तेरा व चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी सात ते आठ, सायंकाळी सात ते आठ या वेळेत मोफत राजयोग शिबिर घेतले जाणार आहे. तरी लाखोंच्या संख्येने ईश्वरीय प्रेम बंधू भगिनींनी या महापवित्र, भव्य व दिव्य मेळाव्याचा लाभ घ्यावा असे जाहीर आवाहन ब्रह्मकुमारीज मिरज सेंटरच्या मुख्य संचालिका तसेच माननीय उर्मिला बहेन, माननीय संतोषी बहेन यांनी केले आहे.
ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या मार्फत नव्वदावं वर्ष या विद्यालयाला लागलेलं आहे. या निमित्ताने मिरज शहरामध्ये शिव अनुभूती महोत्सव साजरा करत आहोत. या महोत्सवात विशेष करून छत्तीस फुटी शिवलिंग आहे, त्याचबरोबर बारा ज्योतिर्लिंग दर्शन पण आहे आणि सहस्त्र शिवदर्शनसुद्धा आहे. त्याचबरोबर त्रिदिवसीय राजयोग शिबिर हेही आयोजित केलेलं आहे. तर हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो दहा, अकरा आणि बारा, तेरा, चौदा हे दिवस चालणार आहे. त्याचबरोबर याचा पत्ता आहे न्यू ओ टू गार्डन, अग्निशामक दलाच्या समोर ब्रह्माकुमारी सेवा केंद्रमार्फत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक निमंत्रण आहे. ओम शांती. मिरज सेवा केंद्राच्या मार्फत हे सगळी सेवा आयोजित केलेली आहे. तर आपण या मिरजमधल्या सांगलीकर मळ्यामध्ये अग्निशामक दलाच्या समोर जे ब्रह्माकुमारींचं नवीन केंद्र झालेलं आहे त्या ठिकाणी आपण सर्वांनी यावं. ओम शांती.